नाही साहेब. त्यामुळे आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की साहेब तुम्ही प्लीज तुम्ही प्लीज सगळे प्रयत्न करा, पण आम्हाला देव माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांपर्यंत आणि हा मेसेज पोहोचवा आणि आमच्या मागण्या मान्य करा.
आणि आज आज साहेब आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. तिथेही संघर्ष झाला आणि आज बी संघर्ष चालू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर महाराज सरांकडे आमची एक विनंती आहे, त्यांनी त्यांच्या मागण्या.
मी माननीय बाळासाहेबजी आंबेडकर साहेबांना सर्व संशोधक विद्यार्थ्यांच्या वतीने विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं व त्यांनी या सर्व विद्यार्थ्यांना आधार देऊन माननीय प्रशासन सर्व प्रशासनापर्यंत संपर्क करण्यासाठी निवेदन करावं.
डिवाइड आणि रूल असा जो एक सिद्धांत आहे, हा सिद्धांत परकीय असले तरी वापरला जातो आणि स्वकीय असले तरी त्या ठिकाणी वापरला जातो, अशी असणारी परिस्थिती आहे. ही मेंटॅलिटी अजून काही बदललेली नाही. ज्याला जुन्या काळामध्ये झुंबड्यांमधले असणारी भांडणं लावल्या जात होती, झुंबड म्हणत होते, तशा रीतीने असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा असणारा झुंबड लावण्याचा एक भाग त्या ठिकाणी चाललेला आहे. आता तरी एवढं बरं आहे मी असं म्हणेन, नाही तर पूर्वी एका संस्थेला पैसे द्यायचे आणि दुसऱ्या संस्थेला द्यायचे, आणि मग त्या संस्थेला मिळाले म्हणून आपल्यालाही मिळतील अशी आशा त्याला झुंबड ठेवायचं आहे. हा जो एक या ठिकाणी नीती होती, ती नीती आज या ठिकाणी वापरल्या गेली नाही शासनाच्या वतीने, एवढं फक्त आपल्याला नमूद या ठिकाणी करता येईल. मागण्या आहेत या ठिकाणी, हे बरोबर आहे, परंतु मी असं म्हणेन की सेंटर जे आहे ते आपण या ठिकाणी बदललं पाहिजे. पुन्हा ही कल्चरल सेंटर जरी असलं, शिक्षणाचं असताना माहेरघर जरी असलं तरी पॉलिटिकल सेंटर नाही अशी असणारी परिस्थिती आहे. हा निर्णय राजकीय लोकांना घ्यायचा आहे, सत्ताधाऱ्यांना घ्यायचा आहे त्या ठिकाणी. आणि आता त्यांनी असताना फोडफाड करायला सुरुवात केलेली आहे, आणि ती म्हणजे आम्हाला आता संशोधकाची गरजच नाही, आम्हाला असताना स्किल डेव्हलपमेंट त्या ठिकाणी करायचं. मी दुर्दैव असं म्हणेन की पूर्वी शिक्षणामधल्या दोन पद्धती आहेत. एक सहावीपासूनच स्किल डेव्हलपमेंट आणि त्याच्याच बरोबर ज्याला स्किल डेव्हलपमेंटला जायचं नव्हतं तो असणारा रेग्युलरली ग्रॅज्युएशनच्या कोर्सेसला जायचा, अशी असणारी परिस्थिती आहे.
बंद बंद करण्यात आली आणि बंद केल्यानंतर आता ज्यावेळेस बेरोजगारी वाढलेली आहे त्यावेळेस त्या बेरोजगारांना एक स्वप्न दाखवल्या जाते असं मी त्या ठिकाणी मान मानतोय. स्वप्न काय की तुमचं स्किल डेव्हलपमेंट झालं की तुम्हाला असताना नोकऱ्या लागतील. मध्यंतरी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची माझी भेट झाली होती. म्हटलं तुमच्याच कालावधीमध्ये तुम्ही असताना स्टायपंड सुरुवात केलं, सरसकट म्हटलं तर त्या ठिकाणी दिली. काही जणांनी म्हटलं कारखान्यांमध्ये म्हटलं आधीही काही माणसांना तिथे लावलं, पण त्या कारखान्यांवरती बर्डन नव्हतं म्हणून त्यांना लावायचं काही अडचण नव्हती. म्हटलं वर्षभराचं ट्रेनिंग झालं आणि वर्षभराचं ट्रेनिंग झाल्यानंतर म्हटलं आज ती पुन्हा मुलं बे बेरोजगार आहेत. तुमच्या इंडस्ट्रीज जर बंद होणार असतील, तुम्ही नव्या नव्या उद्योगालाच स्थान देणार नसाल तर मग या स्किल डेव्हलपमेंटचा उपयोग काय? त्यामुळे एकाच स्किल डेव्हलपमेंटचा उपयोग होऊ शकतो आणि तो म्हणजे अनुभवातून ज्यांनी स्किल आत्मसात केलेला आहे, डेव्हलप केलेला आहे, त्याचं म्हटलं डिस्प्लेसमेंट होणार आहे अशी परिस्थिती आहे. याचं कारण की त्यांनी ज्यावेळेस ते आत्मसात केलं, ते आत्मसात करायला त्याला दहा बारा पंधरा वर्ष लागली आणि दहा बारा पंधरा वर्ष लागल्यामुळे त्याचा असताना पगार वाढलाय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि ज्यांचं तुम्ही स्किल डेव्हलपमेंट केलेलं आहे तो नौका असल्यामुळे तो कमी पगारामध्ये त्या ठिकाणी लागतोय आणि म्हणजे ह्या तुमच्या योजनेमुळे जुना कामगार काढला जातोय आणि नवीन कामगार कदाचित लागतोय अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे शासन सुद्धा आपलं ज्यावेळेस धोरण आखत असते त्यावेळेस त्याचा असणारा विचार केला जातो का, असं मला त्या ठिकाणी दिसत नाहीये. हा प्रश्न निकाली आपल्याला काढायचा असेल तर माझा असताना आपल्या सगळ्यांना सूचना आहे, सजेशन आहे की पुण्यापेक्षा मंत्रालय जर हे सेंटर केलं तर थोडी भीती बसलेली आहे नेपाळमुळे आणि बांगलादेशमुळे, विद्यार्थ्यांची भीती बसलेली आहे. राजा, अजून तू लहान आहेस, तुझं वय झालेलं नाही. डिस्ट्रक्शन मधूनच कन्स्ट्रक्शन होत असतं, कन्स्ट्रक्शन मधून डिस्ट्रक्शन होत नसतं. हे अजून तुला अजून शिकायचं आहे, शिकून घ्या आणि मग काय लोकांना शहाणपणा शिकवत आहे. मित्रो, ज्यावेळेस डॉक्टरकडे आपण जातो तर कशासाठी जातो? आजार झाला दुरुस्त होण्यासाठी आपण असणार जातो. औषधाने आजार बरा होणार असेल तर ते औषध आपण घेतो, औषधाने बरा होणार नसेल तर मग डॉक्टर म्हणतो ऑपरेशन शिवाय दुसरा मार्ग नाही. किंवा परिस्थिती सुद्धा डिक्टेट करत असते की तुम्ही काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून माझं आपल्या सगळ्यांना आहे की इथे जुना नियम होता की स्कॉलरशिप ही महिन्याच्या महिन्याला त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आता असणाऱ्या तीन तीन चार चार सहा सहा महिन्यांनी त्या वर्षभर मिळाली तर मिळाली, नाही मिळाली तर नाही मिळाली, अशी सुद्धा असणारी स्थिती आहे. ज्यांना मिळाली नाही त्यांच्या अजून ती सुद्धा मिळालेल्या नाहीत, अशी सुद्धा असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे या प्रश्नाचा असणारा आपल्याला निकाल हा काढायचा असेल आणि लावायचा असेल तर बजेटरी प्रोव्हिजनमध्ये माझ्या अंदाजानं कुठेही अडचण नाही अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु सगळ्यात महत्वाचं त्या ठिकाणी चालतं की योग्य वेळेस अलॉटमेंट झालेलं बजेट वापरायचं नाही आणि अलॉटमेंट झालेलं बजेट वापरलं नाही तर मग वर्षाकाठी ते असणारं लॅप्स होऊन जाईल. या नावाखाली या खात्यातून त्या खात्यामध्ये ते ट्रान्सफर केलं जातं आणि ज्याची ज्याची ताकद आहे तो मग आपल्या खात्याकडे ते असणारा वळवतो आणि वळवल्यामुळे विद्यार्थी असेल किंवा लाभार्थी असतील यांचं नुकसान होतं अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे बजेट नाही असं जर म्हटलं आपण तर चुकीचं आहे. या बजेटचा ज्यांनी कोणी अभ्यास केला असेल तर बार्टीलाही अलॉटमेंट झालेला आहे, सारथीलाही झालेला आहे, इतर संघ जे आहे त्यांनाही झालेला आहे आणि अजून सेंटर कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते सेंटर कॉन्ट्रीब्युशन अजून आलेलं नाही अशी परिस्थिती आहे. ज्यांनी खर्च केला की सेंटर त्याला अलॉटमेंट करता असा त्याच्यातला भाग आहे. आणि म्हणून मी असं म्हणेन की आपल्या सगळ्या मागण्यांना असणारा पाठिंबा आहे, आम्ही आपल्या बरोबर आहोत या सगळ्या मागणीच्या संदर्भात. याचं कारण की स्कॉलरशिप एका समूहाला, म्हणजे समाजातल्या एका समूहाला स्कॉलरशिप मिळाली नाही तर त्याची शिक्षणाची अडचण होते अशी असणारी परिस्थिती आहे. जे Tata Institute of Social Sciences याचा जर बारकाईने कोणीतरी अभ्यास केला मागच्या तीन वर्षाचा, विद्यार्थ्याला ऍडमिशन मिळवण्याची तो घेऊ शकला नाही. त्याचं कारण असं आहे की त्याच्याकडे नॉन क्रिमिलियरचे सर्टिफिकेट नव्हतं अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्यांना मग सोडून दुसऱ्या कुठल्या तरी कोर्सेसला जाणं भाग पडलं, परवडणाऱ्या कोर्सेसला मी असं म्हणेन त्यांना जाणं भाग पडलं, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा निकाल असणारा घेण्यासाठी माझ्या अंदाजानं मंत्रालय हे आपण असणारं सेंटर जर केलं, म्हणजे आझाद मैदान नाही आणि क्रॉस मैदान नाही, नाही तर ते आपलं आझाद मैदान आणि क्रॉस मैदान तिथे दाखवून देतात, त्याच्यापेक्षा मंत्रालय हेच आपण असणारं सेंटर जर त्या ठिकाणी केलं तर माझं आणि भीती जी बसलेली आहे त्या फायदा घेऊन आपण आपल्या पदरात पाडून घ्यावं अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती. जय भीम, नमस्कार.
आणि साहेब, तुम्ही म्हणले मंत्रालय तिथे जायचं, मग तिथे पण जाऊन आम्हाला आंदोलन बसावं लागेल. त्यापेक्षा त्यापेक्षा आम्ही तुमच्या म्हणजे सहमतीला आहे, तुमचं मान्य आहे, पण आम्हाला आज इथे अशी मागणी मान्य करून घ्यायची की आज आमच्या ज्या काही संस्था असतील सारथी, बार्टी, महाज्योती, आरती, अमृत यांच्या सगळ्या त्या जाहिराती पोर्टलवरती तात्काळ जाहिरात झाल्या पडल्या पाहिजे, त्याशिवाय आम्ही उठणार नाही.
इथे बसून ते मान्य होईल असं नाही, कारण का तुमचं इथे बसणं त्यांना काय परिणाम करणार नाही. तुमचं बसणं हे त्यांच्यावरती परिणामकारक झालं पाहिजे आणि ते परिणामकारक मंत्रालयाशिवाय होणार नाही एवढं लक्षात.
आणि सर, मग मंत्रालयात आमची सिस्टम आहे.
एक लक्षात घ्या की शासन दोनच गोष्टीला घाबरतं. एक तर तुमचं मतदान एवढं असलं पाहिजे की तुम्ही त्याला विश्वास करू शकता, एक भाग.